चला, आता खाणार आहे मेथीचा पराठा. यस, बायकोनं बनवले एकदम खतरनाक methi paratha. <clears throat> बायको नाराज झाली आज. दोन तीन कानाखाली वाजवली, फनाफन उलटं बोलत होती. <clears throat> रागाच्या भरात माझ्याकडे फेकून दिले ते टोपलं.
वाईटच मारणार.
तरी मी नाराज होत नाही, मी फुल कॉन्फिडन्समध्ये बनवत असतो. मी लई तरी लई खुशी एकदम. यस, आता ते खुशीने अजून भात बनवले मी एकदम. नाराज झालं झालं, काय प्रॉब्लेम नाही म्हणलं. खतरनाक बिर्याणी बनवून टाकू, खाऊ म्हणलं. हो, फ्रेश बनवले आता मी. त्याला जळवण्यासाठीच बिर्याणी बनवली आहे मित्रांनो. लाईक कमेंट करा मित्रांनो.